नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. कुमारी कोमल श्री भगवान बावणे यांनी केले नांदुरा शहराचे व बुलढाणा जिल्ह्याचे व बावणे परिवारचे नाव उज्ज्वल. एक सामान्य मुलगीचं असामान्य यश. कु. कोमल श्री भगवान बावणे यांनी एम पी एस सी मुख्य परीक्षा उत्तीर्ण करून गाव, कुटुंब, समाजाचा केला गौरव. नांदुरा शहर व तालुक्यातील एका सामान्य कुटुंबातील मुलगी कु. कोमल श्री भगवान बावणे हिने आपल्या बुद्धिमत्ता, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एम पी एस सी मुख्य परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली आहे. कोमलच्या या यशामुळे नांदुरा परिसरात आनंदाचे वातावरण असून ती अनेक तरुणींना प्रेरणा ठरत आहे. कोमलचे शिक्षण, मेहनत, वडिलांचे मार्गदर्शन आणि आईच्या पाठबळामुळे तिने ही शिखरं गाठली आहेत. आज तिचे नाव केवळ तिच्या कुटुंबापुरते मर्यादित राहिलेले नाही, तर संपूर्ण गावासाठी ती एक आदर्श आणि दीपस्तंभ ठरली आहे. स्वप्न बघा आणि पूर्ण करण्यासाठी मेहनतीची तयारी ठेवा, हा संदेश कोमलने आपल्या कृतीतून दिला आहे. तिच्या यशामुळे बावणे परिवार, नांदुरा गाव आणि बुलढाणा जिल्ह्याचा मान उंचावला आहे. कोमलसारख्या मुली घराघरात तयार झाल्या तर समाजाचा चेहराच बदलू शकतो, असे समाजप्रमुखांनी व्यक्त केले आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी संपूर्ण बावणे परिवार आणि गावकऱ्यांकडून अनंत शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यात येत आहेत. श्री भाऊसाहेब बावणे, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय जन सम्राट पार्टी. कोमलचे यश म्हणजे नव्या पिढीच्या आत्मविश्वासाचा विजय आहे. तिच्या कर्तृत्वामुळे आम्हा सर्वांचा अभिमान वाढला आहे. श्री भगवान बावणे, संपादक, साक्षी वंदना मराठी दैनिक. तिच्या मेहनतीचा आज हसतमुख फलप्राप्त झाला आहे. ही केवळ सुरुवात आहे. कोमलच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज परिवारच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.